नमस्कार मित्रांनो, आपण पहाटे 3 वाजल्यापासून कामाला सुरुवात केली होती. 3 वाजल्यापासून आपल्याला फक्त आणि फक्त ओलानेच ट्रिपा दिल्या. आपण uberचा ज्यावेळेस पास ॲक्टिव्ह झाला एक ट्रिप मारल्यानंतर, तर त्याच्यानंतर uberने एकही ट्रिप दिली नाही. ट्रिप दिल्या पण त्या अशा दिल्या, 4 किलोमीटर पिकअपला जा, तिकडून त्याला घेऊन ये, 15 किलोमीटर नेऊन सोड. हे सगळ्या फालतू ट्रिपा uber provide करते सध्या तरी. आणि ओलाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ola हा एक थोडासा व्यवस्थित रेट देतोय, म्हणजे जे की आपल्या खिशाला परवडेल थोडंसं, म्हणजे 4 पैसे उरतील न उरतील हा भाग वेगळा, पण थोडंसं आहे रेट ओलाचा की आपण त्यामध्ये काम करू शकतो. rapido तर विषय सोडून द्या, rapidoचं काय आपण बोलू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, uber जे आहे हा फक्त पासचे पैसे काढण्यापुरतंच ट्रिप देतोय का, असं कुठेतरी मनात एक डाऊट आहे की एक ट्रिप मारली, पास ॲक्टिव्ह झाला, त्यानंतर दिलं नाही दिलं त्याचा काय देणं घेणं नाही. आउट टेशन तर सोडूनच द्या, आउट टेशन तर भेटायचंच बंद झालेलं आहे. तरी पण आज मी फक्त ओलावरतीच काम केलं. सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून कंटिन्यू ओलावरती काम केलं, पण 3 वाजल्यापासून मला 5 वाजेपर्यंत एकही ट्रिप अशी भेटली नाही की मी ती ट्रिप ॲक्सेप्ट करावी आणि पिकअपला जावं. परंतु त्याच्यानंतर मी एक ट्रिप पहिली हडपसर टू लोहगाव मारली. लोहगाववरून मी आलो पुणे स्टेशनला. पुणे स्टेशनहून मी एक ट्रिप घेतली मुंडव्याची, जे की 10 किलोमीटरला 200 काहीतरी रुपये दाखवले होते. आणि मुंडव्यावरून मी एक ट्रिप घेऊन आलो आपलं येरवड्याला. मग येरवड्यावरून मी परत रिकामं पुणे स्टेशनला गेलो, कारण तिथून मी कमीत कमी एक अर्धा तास थांबलो होतो, मला ट्रिप कुठं वाजली नाही तिथे. त्याच्यानंतर मी पुणे स्टेशनला आल्यानंतर पुणे स्टेशनहून मला ट्रिप वाजत होत्या 11 किलोमीटरला 180, 12 किलोमीटरला कुठं 12 किलोमीटरला पण 180 रुपये दाखवतं ते. एकदम अशी फालतूगिरीचे रेट सगळे. म्हणजे रिक्षा आणि कॅब या दोन्हीमध्ये काही फरकच राहिला नाही. तर दुसरी गोष्ट की मी थांबल्यानंतर मला एक ओलाची आउटस्टेशन वाजली रांजणगावची. रांजणगावची आउटस्टेशन वाजली, तर ती रांजणगावची आउटस्टेशन मी घेऊन आलो आहे कस्टमरला. आणि मी आता रांजणगावमध्ये आहे आणि रांजणगावमधून मी ती रिटर्न ट्रिप आहे, त्याला पुणे स्टेशनला परत सोडायचं, 1-2 तासाचं काम आहे. ठीक आहे, बघूया पुढे आता आपण इथून ट्रिप एंड केल्यानंतर पुढे आपल्याला किती पैसे भेटतात, काय भेटतात, आजची अर्निंग मी तुम्हाला सांगतो.